पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त श्री क्षेत्र नरसिंहवाडीतील दत्त मंदिरात महाअभिषेक. भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृतमहोत्सवी पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त नरसिंहवाडी येथील दत्त मंदिरात ग्रामस्थांतर्फे महाअभिषेक करण्यात आला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दीर्घायुष्य लाभावे व जगभरात भारताचा नावलौकिक वाढावा अशी प्रार्थना श्री दत्तचरणी करण्यात आली. यावेळी माजी सरपंच धनाजीराव जगदाळे म्हणाले, कर्तबगार नेतृत्व म्हणून मोदींच्या नेतृत्वाकडे पाहिले जाते. विकसित भारताचा नारा देऊन त्यांनी देशाला सर्व क्षेत्रात सक्षम बनविले. ग्राम समृद्धी हे ध्येय ठेवून त्यांनी देशातील सर्व घटकांना न्याय दिला आहे. उपसरपंच रमेश मोरे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातील धार्मिक स्थळांसाठी विशेष योगदान दिले आहे. त्यांच्यासारख्या कणखर नेतृत्वामुळे देश आत्मनिर्भर बनला आहे. अभिषेक विधीचे पौरोहित्य अनंत पुजारी यांनी केले. यावेळी सरपंच चेतन गवळी, उपसरपंच विद्या कांबळे, तानाजी निकम, विनोद पुजारी, शिवराज जाधव, मंगेश पुजारी, रवींद्र अनुजे, सागर धनवडे, उत्तम पोवार, रमेश सुतार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. याचवेळी समृद्ध पंचायत राज्य अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात देशाच्या पंचायत राज्य व्यवस्थेला बळकटी आली आहे. त्यामुळे मोदींच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात समृद्ध पंचायत राज अभियानाची सुरुवात केली आहे. या अंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर ग्रामस्थांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली असून आज विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते.
आज या देशाचे कर्तबगार असे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा आज अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा होत आहे. या निमित्तानं नरसिंहवाडीच्या सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या पुढाकारानं आज या ठिकाणी दत्त महाराजांच्या चरणी अभिषेक केला आणि त्यांना दीर्घायुष्य मिळो अशी प्रार्थना या ठिकाणी केली. या कार्यक्रमासाठी आमचे सरपंच गवळी वहिनी गवळीसाहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे उपसरपंच कांबळे वहिनी आणि माजी उपसरपंच रमेश मोरे, सर्व आमचे सदस्य मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या मनपूर्वक शुभेच्छा या निमित्ताने मी देतो.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज दत्तराज श्री नृसिंह सरस्वती महाराज आपल्या आशीर्वादानं आज भारत देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस, अमृत महोत्सवी वर्ष वाढदिवस आहे. त्यानिमित्त समस्त ग्रामस्थांच्या वतीने नृसिंहवाडीचे सरपंच, आघाडीचे नेते आदरणीय धनाजीराव जगदाळे साहेब, त्याचप्रमाणे उपसरपंच आणि सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने आज दत्तचरणाच्या ठिकाणी आपल्या चरणाशीर्वादानं, दत्त महाराजांच्या कृपाप्रसादानं ही जी काही अभिषेक सेवा करून त्यांना उदंड निरामय दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं ही सदिच्छा आपल्या चरणी आणि आपल्या चरणाचे आशीर्वाद मिळावे ही प्रार्थना केली. त्याप्रमाणे त्यांना उदंड निरामय दीर्घ आयुष्य लाभो. जीवेत शरदशतम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आज देशाचे कर्तव्य कर्तबगार प्रधानमंत्री, अखंड जगाचे नेतृत्व करणारे आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त एक नृसिंहवाडी ग्रामपंचायतकडून नृसिंहवाडीचे ग्रामपंचायत सरपंच श्री चेतन गवळी, उपसरपंच विद्यार्थी कांबळे, आमचे आदरणीय नेते धनाजीदादा जगदाळे, ज्येष्ठ सदस्य तानाजी काका निकम, रमेश सुतार व सर्वच ग्रा ग्रामस्थांच्या वतीनं पंतप्रधान मोदी यांना चांगलं आयुष्य लाभून दे, अजून त्यांनी जगाचं नेतृत्व करून देत अशी प्रार्थना आम्ही आज दत्त महाराजांची चरणी केली आहे. आणि इथून पु पुढंही आम्ही पंतप्रधान मोदींच्या विचारानं त्यांचं जे जे न थकता अठरा अठरा तास काम करणं आहे ते प्रेरणा देतं, त्या प्रेरणा ठेवूनच या नरसिंहवाडी ग्रामपंचायतचं कामकाज इथून पुढं आम्ही करणार होतो करणार आहोत. एवढ्याच शुभेच्छा देतो. माझं दोन शब्द संपवतो.
आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आमचे सरपंच, डेप्युटी सरपंच, सदस्य, सर्व ग्रामस्थ यांनी मिळून दत्तचरणी प्रार्थना केली. त्यांना उदंड आयुष्य लावो आणि असंच कार्य करत राहो ही शुभेच्छा त्यांना देऊन मी थांबतो.